नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत मोठी खुशखबर. उच्च न्यायालयाचा ऐतिहासिक निर्णय, सेवानिवृत्तीचे वय पासष्ट वर्षापर्यंत वाढवण्याचा मार्ग मोकळा. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी समोर येत आहे. उच्च न्यायालयाने दिलेल्या ऐतिहासिक निर्णयामुळे आता साठ वर्ष पूर्ण झाल्यावर अनिवार्य सेवानिवृत्तीची अट रद्द करण्यात आली असून सर्व पात्र आणि कार्यक्षम सरकारी कर्मचारी पासष्ट वर्षापर्यंत नोकरी करू शकणार आहेत. हा निर्णय आता लाखो कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. उच्च न्यायालयाने दिलेला हा निर्णय तत्काळ प्रभावाने लागू झाला असून केंद्र आणि राज्य सरकारमधील लाखो कर्मचाऱ्यांना याचा थेट लाभ मिळणार आहे. यावर्षी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना देखील पाच वर्षाची अतिरिक्त सेवा करण्याची संधी मिळेल. अंदाजे एक पॉईंट पाच कोटी कर्मचारी या निर्णयाच्या लाभाच्या कक्षेत येणार आहेत. या कालावधीत कर्मचाऱ्यांच्या वेतन, भत्ते आणि इतर सर्व सुविधासुद्धा पूर्ववत राहणार आहेत. न्यायालयाने स्पष्ट नमूद केले आहे की आजच्या काळात साठ वर्षीय व्यक्ती पूर्वीपेक्षा अधिक निरोगी, सक्रिय आणि कार्यक्षम आहे. फक्त वयाच्या आधारावर एखाद्याला सेवेतून बाहेर करणं योग्य ठरणार नाही. न्यायालयाचे असे म्हणणे आहे की अनेक विभागामध्ये अनुभवी अधिकाऱ्यांची कमतरता जाणवते. सेवानिवृत्तीचे वय वाढवल्याने प्रशासन अधिक स्थिर आणि कार्यक्षम होईल. निवृत्तीवेतनाचा तात्काळ आर्थिक भार सरकारवरून कमी होईल. याशिवाय सेवानिवृत्तीचे वय पासष्ट वर्ष केल्याने पुढील बाबीमध्ये सुद्धा मोठा बदल अपेक्षित आहे, ज्यामध्ये पदोन्नती धोरण, वेतन श्रेणी, रजा नियम, वार्षिक मूल्यांकन, वैद्यकीय सुविधा. राज्य सरकारनाही आपल्या सेवा नियमामध्ये आता आवश्यक ते बदल करावे लागणार आहे, असेही स्पष्ट आदेश देण्यात आलेले आहे. सेवानिवृत्तीचे वय पासष्ट वर्षापर्यंत वाढवण्याचा निर्णय हा आता सरकारी कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबासाठी मोठा दिलासा देणारा ठरणार आहे.